आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
70 फूट विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाने दिले जीवदान. बकरीची शिकार करताना पडला होता विहिरीत. बागलाण तालुक्यातील मुंजवाड शिवारातील सतीश शिंदे यांच्या शेतातील बकरीची शिकार करण्यासाठी बिबट्या गेला खरा, पण त्याचवेळी शिंदे परिवार जागे झाले आणि त्यांनी आरडाओरड केल्याने बिबट्याने तेथून धूम ठोकण्याच्या प्रयत्नात त्याचाच 70 फूट खोल विहिरीत पडलेल्या बिबट्याला सटाणा प्रादेशिक वन विभागाने शर्थीचे प्रयत्न करून त्याला जीवदान दिले असल्याची घटना आज भल्या पहाटे घडली आहे. सदर घटना परिसरात समजताच घटनास्थळी चांगलीच गर्दी झाली होती. याबाबत सविस्तर वृत्त असे: बागलाण तालुक्यातील मुंजवाड शिवारातील सतीश शिंदे यांनी शेतात आज रात्री 3 वाजेच्या सुमारास बिबट्याने तेथील बकरीवर हल्ला केला. पण ही बाब सतीश शिंदे यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड सुरू केली. यामुळे बिबट्या बिथरला व पळू लागला. बिबट्याला अंदाज न आल्याने तो त्याच्याच मालकीच्या 70 फूट विहिरीत पडला. सदर घटना सतीश शिंदे यांनी मुंजवाडचे पोलीस पाटील दीपक सूर्यवंशी यांना कळविली असता दीपक सूर्यवंशी यांनी तात्काळ सटाणा वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांना कळविली असता वनपाल सुदाम पवार, वनरक्षक हरी अहिरे, माणिक वाघ, रवींद्र निकम, कृष्णा काकुडते यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व अथक परिश्रम करून त्या बिबट्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढून त्याला पिंजऱ्यात कैद करून दोधेश्वर येथील जंगलात नेले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.